संघर्षयोद्धा स्वर्गवासी लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या पंच्याहत्तराव्या जयंतीनिमित्त घनसावंगी येथे रक्तदान शिबिर संपन्न. सविस्तर बातमी अशी, संघर्षयोद्धा स्वर्गवासी लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या पंच्याहत्तराव्या जयंतीनिमित्त व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आणि संत श्री जगनाडे महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने वंजार गल्ली घनसावंगी येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी घनसावंगी येथील विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत श्री संताजी जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार व प्रतिमा पूजन करून रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. सध्या रक्ततुटवडा असल्यामुळे व गरजू रुग्णाला वेळेत रक्तपुरवठा होऊन त्यांना जीवदान मिळावे म्हणून रक्तदान शिबिर हा सामाजिक उपक्रम आयोजित करून जयंती साजरी करण्यात आली. यावेळी सर्व रक्तदान दात्यांना नाश्ता देण्यात आला. रक्तदान शिबिरादरम्यान छप्पन रक्तदात्यांनी रक्तदान केले. तसेच रक्तसंकलनासाठी जालना येथील सह रक्तपेढीचे सहकार्य लाभले. शिबिर यशस्वी करण्यासाठी जय भगवान ग्रुप व नरसिंह गणेश मंडळ वंजार गल्ली घनसावंगी यांनी परिश्रम घेतले. यावेळी सर्व रक्तदाती यांचे अभिनंदन व आभार मानण्यात आले. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
फोटो असा की मग साहेबाचे ना.
दोन टप्प्यात घेऊन फोटो आपण.
फोटो काढा, फोटो.